तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शिरोडा वेळागारमधल्या समुद्रात दुपारी पावणे पाच वाजेच्या दरम्यान आठ पर्यटक बुडाल्याची घटना घडली आहे. या पर्यटकांमधल्या चार जणांना समुद्रातनं बाहेर काढण्यात यश आलंय. यातील तीन पर्यटक मयत आहेत आणि एक महिला पर्यटक ही अत्यवस्थ आहे. या महिलेला शिरोडा ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. उर्वरित चार पर्यटकांचा शोध स्थानिक आणि बचाव कार्यामार्फत सुरू आहे. समुद्रातनं बाहेर काढलेल्या इसमांची माहिती: इसरा इम्रान कित्तूर, श्रीमती फरहान इरफान कित्तूर, श्री इबाद इरफान कित्तूर, श्रीमती नमीरा आफताब अख्तर. आणि बेपत्ता पर्यटकांची माहिती पुढीलप्रमाणे: इरफान मोहम्मद इसाक इत्तूर, इक्वान इम्रान कित्तूर, फरहान मोहम्मद मणियार, जाकीर निसार मणियार. या घटनास्थळी पोली महसूल, पोलीस आणि ग्रामीण विकास विभागाची यंत्रणा उपस्थित असून या प्रशासकीय यंत्रणा आणि स्थानिक शोध बचाव कार्य पथकामार्फत बेपत्ता पर्यटकांचा शोध घेत आहेत. तरी कृपया नागरिकांनी कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये असं आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आलं आहे.